या महिन्याचा जो लाभ आहे, DBT आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो, त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे त्याची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत. साधारणपणे आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे.
लाडक्या बहिणींनो, तुम्ही सगळ्या खूप उत्साहित असाल, कारण तुमच्या प्रतीक्षेचा काळ अखेर संपला आहे. आजपासून म्हणजेच 27 जून 2025 पासून ते 4 जुलै 2025 पर्यंत महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता महाराष्ट्र सरकारकडून वितरित होणार आहे. त्याबद्दल माहिती आताच आपण महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून पाहिलेली असेल. यासाठी एक स्पष्ट वेळापत्रक म्हणजेच टाइम टेबल देखील शासनाकडून जाहीर झाला आहे. आज मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या दिवशी पैसे जमा होणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया आणि या योजनेच्या प्रत्येक तपशिलाकडे लक्ष देऊया, जेणेकरून तुम्हाला सगळं नीट समजेल आणि तुम्ही तुमच्या हक्काच्या पैशांबाबत जागरूक राहाल. लाडक्या बहिणींनो, गेल्या काही दिवसांपासून आपण सगळे जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची वाट पाहत होतो. प्रत्येक जण विचारत होता आज येईल, पण आता अखेर ती वेळ आलेली आहे. आज तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही बहिणींच्या मोबाईलवर SMS आले असतील ज्यामध्ये पैसे जमा झाल्याची माहिती असेल. ज्यांच्या खात्यात पैसे आले आहेत त्यांनी आपलं खातं तपासून पाहावं आणि ज्यांना अजून पैसे मिळाले नसतील त्यांनी थोडं थांबावं, कारण की ही प्रक्रिया जी आहे ती टप्प्याटप्प्याने होत आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, तुमच्यासाठी या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर सर्वात प्रथम 27 जून म्हणजेच शुक्रवारपासून आपण सुरुवात करूया. या दिवशी सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा, वर्धा आणि गोंदिया या 7 जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या जिल्ह्यांमधील सर्व लाभार्थ्यांनी आजच आपल्या बँकेत जाऊन चौकशी करावी किंवा जर तुम्हाला बँकेत जायचं नसेल तर घरी बसून तुम्ही गुगल पे, फोन पे किंवा इतर डिजिटल पेमेंट ॲप वरून तुमच्या खात्याचा बँक बॅलन्स तपशील चेक करू शकता. ही सुविधा आता इतकी सोपी झाली आहे की तुम्हाला काही मिनिटातच कळेल की तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही. आता जून 28 हा शनिवार आहे आणि हा चौथा शनिवार आहे, त्यामुळे सर्व बँकांना सुट्टी असेल आणि त्यामुळे या दिवशी कोणत्याही लाभार्थी महिलेला पैसे जमा होणार नाहीत. त्याचप्रमाणे जून 29 हा रविवार आहे आणि हा शासकीय सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशीही लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार नाहीत. पण काळजी करू नका, कारण की 30 जून रोजी म्हणजेच सोमवारी उर्वरित जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप पुन्हा सुरू होणार आहे. आता जून 30 रोजी कोणते जिल्हे आहेत ते पाहूया. या दिवशी जळगाव, सोलापूर, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर म्हणून ओळखलं जातं, यानंतर नागपूर, नाशिक, मुंबई उपनगर, पुणे आणि ठाणे या 8 जिल्ह्यांमधील लाभार्थी महिलांना पैसे मिळणार आहेत. या 8ही जिल्ह्यांमधील महिलांनी आपल्या खात्याची तपासणी करावी आणि जर पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नये, कारण की काही तांत्रिक अडचणी किंवा इतर कारणांमुळे काही वेळा पैसे जमा होण्यास थोडा वेळ लागू शकतो. तर या 8 जिल्ह्यांमधील माझ्या बहिणींनो, तुम्ही तुमच्या खात्याची तपासणी करा आणि पैसे आले की नाही हे नक्की पहा. आता पुढे जाऊया 1 जुलै म्हणजेच मंगळवारकडे. या दिवशी कोणत्या जिल्ह्यामधील महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आपण पाहूया. 1 जुलै रोजी रत्नागिरी, नंदुरबार, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, अकोला, परभणी, जालना, धुळे या 7 जिल्ह्यांमधील लाभार्थी महिलांना पैसे मिळणार आहेत. या 7ही जिल्ह्यांमधील महिलांनी लक्षात ठेवा की तुमच्या खात्यात 1500 रुपये जून महिन्याचे 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. यानंतर 2 जुलै रोजी बुधवार पहा, या दिवशी चंद्रपूर, लातूर, बीड, बुलढाणा, रायगड, यवतमाळ आणि सांगली या जिल्ह्यांमधील महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने ही जिल्ह्यांची यादी तयार करत असताना एक विशिष्ट क्रम लावला आहे. कमी लोकसंख्येच्या जिल्ह्यापासून ते जास्त लोकसंख्येच्या जिल्ह्यापर्यंत म्हणजेच चढत्या क्रमाने ही यादी बनवण्यात आली आहे. याचा अर्थ सरकारने याची व्यवस्थित योजना आखली आहे, जेणेकरून सर्व जिल्ह्यांमधील लाभार्थी महिलांना व्यवस्थित आणि वेळेवर पैसे मिळतील. तर 2 जुलैला या 7 जिल्ह्यांमधील बहिणींनी आपल्या खात्याची तपासणी करावी. यानंतर 3 जुलै रोजी उर्वरित जिल्ह्यांमधील माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता शासनाकडून जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, 27 जून पासून जुलै महिन्यातील 4 तारखेपर्यंत राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, पुढे लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा असा रक्षाबंधन सण आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर कदाचित पुढील जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकाच वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये शासनाकडून जमा केले जाऊ शकतात. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला वाटतं का शासनाने तुमच्या खात्यात रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षीप्रमाणे एकत्रित 3000 रुपये जमा करावे? तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये येस म्हणून नक्की टाईप करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लाडक्या बहिणींच्या या मागणीला यश मिळेल आणि ही माहिती सरकारपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेवटी माझ्या सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता आणि आम्हाला खात्री आहे की तुम्हाला ते आवडतातही, पण बऱ्याचदा तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं विसरता. तर कृपया व्हिडिओ पाहता पाहता लगेच लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात. तुम्हाला तुमचा जूनचा हप्ता मिळाला की नाही आणि तुम्हाला 1500 रुपये पुरेसे वाटतात की 2100 रुपये हवे आहेत. याशिवाय आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल ऑप्शन निवडा, जेणेकरून आमचे सर्व नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.